आत्मविश्वास असलाच पाहिजे. आणि खरंच कधीकधी जीवनामध्ये परिस्थितीच अशी निर्माण होते की माणसाचा आत्मविश्वास हरवून जातो, डळमळीत होतो आणि त्याला असं वाटायला लागतं की नाही, संपलं सगळं. ज्या ज्या वेळेस असं वाटतं आपल्याला त्या त्या वेळेस 20व्या शतकात घडलेली एक छोटीशी कहाणी. ही गोष्ट मी मुद्दाम सांगतोय, कुठेतरी काहीतरी खचलेल्या माणसांना प्रेरणा मिळावी या शुद्ध हेतूने आजची ही छोटीशी कथा. अर्थात स्वतःला महासत्ता समजणाऱ्या आणि तशी प्रगतीची घोडदौड केलेल्या अमेरिकेत घडलेली घटना. एक व्यक्ती 20 ते 25 वर्षात डोक्यामध्ये काही कल्पना असतात, त्याप्रमाणे हळूहळू बँकांचं कर्ज काढत काढत नवनवीन कल्पनांना मूर्त स्वरूप देत एक व्यापारी बनतो. आणि साधासुधा नाही, यशस्वी व्यापारी बनतो. वर्षामागून वर्ष जातात, 10-1 वर्षात खूप उत्कृष्ट धंदा करून भरपूर डॉलर्स कमवून एका सुखी माणसाचं जीवन तो जगत असतो. पण शेवटी बिझनेस is always business. त्या ठिकाणी जर तुम्ही जुन्याच कल्पनांना चिटकून बसलात आणि बदलत्या प्रवाहाबरोबर स्वतःची बुद्धिमत्ता न वापरता आहे त्याच परिस्थितीत व्यापार करत बसलात तर तुम्हाला सेटबॅक बसणार, तर तुमचा व्यापार तुम्हाला फायदा देऊ शकत नाही. आणि झालंही तसंच, हळूहळू हळू त्याची गाडी खाली खाली येऊ लागली. जे काही साठलेलं पाणी होतं ते संपत चाललं. व्यापारामध्ये वृद्धी काहीच होत नव्हती. सगळीकडून तोटा तोटा तोटा.
त्याची बुद्धीच जणू काही खुंटली असंच त्याला वाटू लागलं. त्याची शक्ती सगळी संपली असंच त्याला वाटू लागलं. आणि या सगळ्या नकारात्मकतेचा परिणाम त्याच्या संपूर्ण जीवनावर झाला. आणि हळूहळू जो ग्राफ त्याचा पैसा कमवण्याचा असा होता तो हळूहळू डाऊनवर्ड्स येत गेला आणि चांगला पैसा कमवलेला एक व्यापारी, नाव कमवलेला एक व्यापारी या अमेरिकेमध्ये एक कर्जबाजारी म्हणून ओळखू लागला. लोक त्याला ओळखू लागले. एकेकाळी प्रचंड ऐश्वर्य भोगलेला हा व्यक्ती आज इतक्या विचित्र अवस्थेत कसा पोहोचला असाच त्याला बघणारे लोक विचार करू लागले. अतिशय विमनस्क अवस्थेत तो एका बागेमध्ये जाऊन बसला. त्याला एकांत हवा होता. त्याला सेल्फ ॲनालिसिस करायचं होतं. नक्की मी कुठे चुकलो, नक्की माझ्यामध्ये ही अशी नकारात्मकता का आली, माझा आत्मविश्वास का संपला आणि मी कुठे होतो आणि आज मी कुठं आलो आहे, किती रसातळाला गेलो आपण. या सगळ्या गोष्टी त्याला सतावत होत्या आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याला एकांतात बसून शोधायची होती. अर्थात जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात सापडता तेव्हा तेव्हा असा एकांत मिळवून त्याच्यावरती सखोल विचार करणं हे फार गरजेचं असतं. उत्तरं नक्की अस्तित्वात असतात, पण मनाचा निर्माण झालेला गोंधळ तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू देत नाही. त्याच्यामुळं थोडीशी मनःशांती मिळवून जर आपण त्या विचारांची दिशा ठरवली आणि योग्य तो विचार करत बसलो एका ठिकाणी तर तुम्हाला ती उत्तरं नक्कीच सापडतात. याचंही कदाचित तसंच झालं. तो ज्या बागेत बसला, अतिशय विमनस्क अवस्था, येता जाता बागेत फिरायला आलेली मंडळीसुद्धा हा कोपऱ्यातल्या एका बेंचवर हा एकटा माणूस का बसलाय, हा वेडा तर नाही ना, हा काही आत्महत्येचे विचार तर करत नाही ना, अशी शंका घेऊन तशा नजरांनी त्याच्याकडे बघत होती काही लोक. त्याचं त्यालाही काही वाईट वाटत नव्हतं. त्याला जो हवा होता तो एकांत त्या ठिकाणी मिळत होता आणि म्हणून तो तिथे थांबला, बसला, विचार करू लागला. परंतु या नकारात्मक विचारांना ओलांडून सकारात्मक विचार त्याच्या डोक्यात येणं मुश्किल झालं, कारण त्याची तशी ही पहिलीच वेळ होती असा एकांत हुडकत कुठे फिरत फिरत येऊन बसण्याची.
असाच तास दीड तास गेला आणि त्याला कळलं की एक व्यक्ती आपल्याच दिशेने येते. तसा तो बेंच 2-3 माणसं बसतील एवढा मोठा होता. ती व्यक्ती याच्या जवळ आली, त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याच्याकडे पाहू लागली. त्याला कळलं की हा कुठेतरी पोळलेला व्यक्ती आहे, काहीतरी अघटित याच्या जीवनात घडलेलं आहे. त्याने त्या व्यक्तीला कहाणी विचारली सगळी, काय आहे तुझं दुःख सांग मला, कदाचित तुझ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे असतील. स्वतःची ओळख त्यांनी काहीच सांगितली नाही, सगळं त्या व्यक्तीचं ऐकून घेतलं. हा आपला विमनस्क अवस्थेमध्ये डोळ्यात अश्रू आणत त्यांनी सगळी कहाणी सांगितली. आणि मग त्या माणसाने पाठीवर हात थोपटला आणि सांगितलं, काही चिंता करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आणि मग त्यांनी बॅगेतनं एक चेकबुक काढलं. चक्क 20व्या शतकामध्ये 10 लाख डॉलर्सचा चेक त्यांनी त्या व्यक्तीला दिला. आणि मग त्यांनी त्याचं नाव सांगितलं, हात मिळवला, शेकहँड करून त्याला तो म्हणला, मी जॉन डी रॉकफेलर, त्या काळातला अमेरिकेतला अब्जावधी डॉलर्स कमावलेला एक अतिशय श्रीमंत व्यक्ती. अतिशय साधेपणाने हात मिळवून स्वतःचं नाव सांगून ते जायला निघाले. तेवढ्यात या व्यक्तीने त्या चेककडं बघत पुन्हा त्यांना हाक मारली. त्यांनी विचारलं की मी तुम्हाला ओळखतो, तुमचं नाव मी ऐकलेलं आहे, आपली भेट झालेली नव्हती, पण तुम्ही माझ्यासारख्या एका अनोळखी व्यक्तीला माझी कहाणी ऐकल्या ऐकल्या हा 10 लाख डॉलर इतका मोठा चेक दिलास कसा? तेव्हा ते म्हणाले, का कोण जाणे, मला तुझ्यावर विश्वास वाटला. मला हेही माहिती आहे की मी एका अनोळखी व्यक्तीला कर्ज देतोय, तू नक्की हे परत करशील आणि तुला मी 1 वर्षाचा अवधी देतोय. 1 वर्षांनी बरोबर याच बागेत याच बाकावर मी तुला भेटायला येईन, तेव्हा तू माझं कर्ज फेडलेलं असशील. आणि ते निघून गेले. अमेरिकेतला एक श्रीमंत माणूस, अब्जाधीश माणूस आपली कहाणी ऐकतो आणि आपल्यावर कुठल्याही प्रकारची कागदपत्र न करता विश्वास ठेवून आपल्याला इतकं मोठं कर्ज देतो. या एका गोष्टीनेच त्याच्या डोक्यात सकारात्मक विचार येऊ लागला आणि त्याच्या डोक्यात एकच विचार आला, जर एक अपरिचित व्यक्ती माझ्यावर इतका विश्वास टाकते ठेवते तर मग माझा माझ्यावर स्वतःवर का विश्वास नाही आहे? तो माझा आत्मविश्वास का डळमळीत झाला आहे?
आणि हा एक प्रश्नच त्याला त्या बागेतनं जेव्हा बाहेर घेऊन पडला तेव्हा त्याने ठरवलं की हा चेक जरी आपल्याला सहज मिळालेलं कर्ज असलं तरी तो बँकेत भरायचा नाही. आहे त्या कर्जातनं कसं मुक्त होता येईल या विचारामध्ये त्यांनी नव्या जोमाने व्यापार सुरू केला. नवीन आयडियाज त्याच्या डोक्यात ज्या होत्या त्याचं इम्प्लिमेंटेशन त्यांनी हळूहळू सुरू केलं आणि पाहता पाहता 6 महिन्यात त्याची गाडी रुळावर आली. त्याचा जुना आत्मविश्वास पुन्हा उंच आकाशात भरारी घेण्याचं त्याचं स्वप्न तो पुन्हा पाहू लागला आणि प्रचंड आत्मविश्वासाने पुढच्या 6 महिन्यात त्याचं सगळं कर्ज फिटलेलं होतं. त्याच बाकावर त्या बागेत 1 वर्षात आपण भेटणार हे त्या व्यक्तीने दिलेलं वचन होतं. तो दिवस उजाडला. हा मस्तपैकी तयार होऊन त्या बागेत गेला. त्याच बाकावर बसून त्या जॉन डी रॉकफेलर यांची वाट पाहत बसला. तेवढ्यात एक व्यक्ती त्याच्याकडे येताना त्याला दिसली. तीच व्यक्ती, तेच स्मितहास्य. ती व्यक्ती जवळ आली, शेकहँड केलं, त्या बाकावर बसली. तेव्हा यांनी स्वतःच्या बॅगेतनं तोच चेक जो 1 वर्षापूर्वी मी जॉन डी रॉकफेलर असं स्वतःचं नाव सांगत ज्या व्यक्तीने याला चेक दिला होता तोच चेक त्याच्या सहीचा त्याने त्या व्यक्तीसमोर धरला आणि त्याला सांगितलं की हा चेक वटवण्याची मला गरज नाही भासली. मी माझ्या माझ्या कष्टात पुन्हा वर येण्याच्या प्रयत्नात यशस्वी झालोय. तेवढ्यात तो असं बोलतोय तेवढ्यात एक नर्स दुरून त्या बागेच्या गेटपासून धावत धावत आली आणि या व्यक्तीला पकडलं. तेव्हा हा म्हटला, अहो ही अमेरिकेतल्या जगातली आपली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, त्यांनी मला हा 10 लाख डॉलरचा चेक दिला होता, कर्ज दिलं होतं आणि त्याला तुम्ही पकडताय काय? तेव्हा ती नर्स शांतपणे म्हणाली, हा वेड्याच्या इस्पितळातला एक वेडा आहे आणि हा असाच पळून जातो आणि लोकांना चेक वाटत फिरतो. तेव्हा हा व्यक्ती थक्क झाला. हातातल्या 10 लाख डॉलरच्या त्या चेककडं पाहत राहिला आणि एकदा त्या व्यक्तीकडं त्याने पाहिलं, त्या नर्सकडं पाहिलं आणि त्याचा विश्वासच बसेना. कथेचा सारांश हा असा आहे मित्रांनो की तो एक वेडा होता. तो स्वतःला रॉकफेलर म्हणून सांगायचा, त्या काळातला सर्वात श्रीमंत व्यक्ती, आणि तो असे चेक वाटायचा. त्यातीलच एक चेक या आत्मविश्वास हरवून गेलेल्या व्यक्तीच्या नशिबी आला. तो वेडा यालाही भेटला होता. त्याने यालाही एक 10 लाख डॉलरचा चेक दिला.
आणि याच्या आत्मविश्वासाला थोडीशी ठिणगी त्यांनी दिली, थोडासा अग्नी लावण्याचा प्रयत्न केला. तो चेक बँकेत टाकला असता तरीही कदाचित वटला नसता, कारण तो तर एक वेडा आहे. तो स्वतःला रॉकफेलर सांगत फिरतो, वेडाच्या इस्पितळातनं तो पळून जातो आणि हेच कार्य करतो. पण या कथेतनं सारांश इतका समजतो की आत्मविश्वास जेव्हा डळमळीत होतो तेव्हा तो पुन्हा कसा आपण पुनर्जीवित करू शकतो याच बाबतीत तुम्हाला एकांतात विचार करावा लागेल. आणि जेव्हा तुम्ही असा विचार करता आणि त्या आत्मविश्वासाला पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्याची शक्ती तुम्ही कमावता, मिळवता आणि तो आत्मविश्वास तुमच्या आतमध्ये आहे हे जेव्हा वारंवार बजावून स्वतःला सांगता तेव्हा तुमच्या संकटातनं तुम्ही एकटेच बाहेर पडू शकता हे निश्चित. तो $10 लाख चेक हा त्या एखाद्या व्यक्तीने आपल्यावर जर एवढा विश्वास दाखवला आहे तर मग आपण आपल्या आतला विश्वास कुठे गमावून बसलोय असा एक विचार करण्याची प्रवृत्ती तो चेक त्याला देऊन जातो. ती व्यक्ती त्याला देऊन गेली आणि त्या व्यक्तीने तारीख दिली 1 वर्षांनी बरोबर याच बाकावर याच बागेत मी तुला भेटायला येईन, तेव्हा तू कर्जमुक्त झालेला असशील, तेव्हा तू आनंदी असशील. हा त्यांनी 1 वर्षापूर्वी दाखवलेला विश्वास याच्या अंतर्मनाला सांगून गेला की जर तिराईत व्यक्ती माझ्यावर इतका विश्वास दाखवते तर मग आपण आपल्यावरचा विश्वास कधीच गमवायचा नाही आहे. आपण का गमावून बसलो असा त्यांनी स्वतःच्या अंतर्मनाला प्रश्न विचारला आणि नव्या जोमाने तो त्याच्या कामाला लागला. अतिशय मार्मिक अशी गोष्ट, कारण आजच्या या समाजात धकाधकीच्या जीवनात कधीकधी खूप मोठी क्वालिफाईड माणसं, खूप मोठं कमावलेली माणसं, खूप मोठी यशस्वी माणसं थोडंसं अपयश आल्यानंतर स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसतात. अशा लोकांना पुन्हा एक नवी उमेद देण्यासाठी, पुन्हा त्यांच्या मनामध्ये एक मशाल भडकवण्यासाठी, आत्मविश्वासाची मशाल जी हळूहळू हळूहळू विझत गेलेली असते तिला पुन्हा पेटवण्यासाठी अशा काही मार्मिक गोष्टींची नक्की आवश्यकता असते. कारण या समाजात त्या बाकावर बसलेला हा जो एक प्रतिनिधी आहे या सगळ्यांचा, असे तुम्हाला अनेक बागांमधून कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये एकांतात बसलेले असे अनेक यशस्वी लोक, थोड्याशा अपयशाने खचून जाऊन आत्मविश्वास हरवलेले लोक तुमच्या नजरेस जर पडले तर हीच कहाणी तुमच्या पद्धतीने त्याच्या कानातून त्याच्या मनापर्यंत पोहोचवायला विसरू नका. हा व्हिडिओ आज समाजामध्ये नितांत आवश्यकता आहे अशा व्हिडिओची, म्हणून तुमच्या सर्व कंपनीमध्ये नातेवाईक, मित्रमंडळी, तुमच्या ओळखीचे लोक, तुम्हाला माहीत असलेले अपयशाने खचून गेलेले तरुण, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कारण सुनो सुनाओ और अपनी ज़िंदगी को कल से आज थोड़ा बेहतर बनाओ, इसी स्लोगन के साथ ये प्रवि इस चैनल पे चल रहा है. और इसका ये मोटो, हा मोटो, हे माझं ध्येय, हे जर साध्य करायचं असेल आणि यातून काहीतरी मिळवायचं असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून अशा काही रंजक गोष्टी लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी धडपडलंच पाहिजे ना. माझी धडपड सुरूच आहे आणि ती याही पुढे अशीच सुरू राहील. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी आपला या चॅनलवर येत राहीन. ज्यांना आवडतं ती लोकं मनापासून पूर्ण व्हिडिओ बघतात, मला कळवतात आणि काही ना काही गोष्टींचा, सांगितलेल्या गोष्टींचा त्यांच्या जीवनामध्ये उपयोग होत आहे अशी सकारात्मक टिप्पणीसुद्धा माझ्या कानापर्यंत पोहोचते. माझ्या मेसेज बॉक्समध्ये असे मेसेजेस येतात आणि कळत न कळत अपयशाने कधीही खचून जायचं नाही हा मंत्र आतल्यात मी जो जपतो तो जपत जपतच मी आपला फक्त चालत राहतो आणि यश अपयश याची चिंता न करता चालत राहण्यातला जो आनंद आहे तो आनंद मी मात्र असाच मिळवत राहीन, मिळवत राहतो. आणि याला ताकद म्हणून फक्त तुमचं प्रेम आणि अर्थात आईवडिलांचे सतत सोबत असलेले आशीर्वाद. आणि म्हणूनच ही वाटचाल 8700 व्हिडिओकडची अशीच चालू राहील. हळूहळू आपण आपल्या महत्त्वाच्या अशा मोठ्या टप्प्याकडं हळूहळू का होईना पण चालत निघालो आहे, याचा मला मात्र खूपच आनंद आहे. व्हिडिओ आवडणारच तुम्हाला, नक्की तुम्ही शेअर कराल ही पण खात्री आहे. याच खात्रीसह, याच अपेक्षेसह चलतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह थोड्याच वेळात.